भुजबळांना केंद्रात मोठी संधी देण्याची अजित पवारांची इच्छा, देवेंद्र फडणवीसांची माहिती. भुजबळ भाजपात येणार नसल्याचंही केलं स्पष्ट. छगन भुजबळांची नाराजी हा पक्षांतर्गत विषय, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एका वाक्यात खुलासा. भुजबळ फडणवीस भेटीनंतर स्पष्टीकरण. दलित असल्यामुळेच सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, राहुल गांधींचा आरोप. सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबियांचं सांत्वन. मुख्यमंत्री विधिमंडळामध्ये खोटं बोलल्याची टीका. पंतप्रधान आवास योजनेतल्या जाचक अटी हटवणार, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानांची घोषणा. मोबाईल आणि दुचाकी असणाऱ्यांनाही फायदा. महाराष्ट्रामध्ये एकोणीस लाख सहासष्ट हजार घरं देणार. मंत्री उदय सामंतांकडून बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं सांत्वन. Sharad Pawar आंचे आमदार बापू पठारेंनी घेतली अजित पवारांची भेट. मतदारसंघातील कामासंदर्भात चर्चा केल्याची पठारेंची माहिती. राजकीय चर्चा झाली नसल्याचाही दावा. नागपूर विमानतळ रनवे रिकार्पेटिंगच्या कामाच्या दिरंगाईबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी मागितली नागपूरकरांची माफी. कंत्राटदाराला महिन्याची मुदत, अन्यथा ब्लॅकलिस्ट करणार गडकरींचा इशारा. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळला. कोणत्याही क्षणी अटकेची शक्यता. पूजा खेडकरनं फक्त युपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक केल्याचे कोर्टाचे ताशेरे. प्रजासत्ताक दिनाला महाराष्ट्राचाही चित्ररथ असेल, पण परेडऐवजी प्रदर्शनात असेल. चार वर्ष महाराष्ट्राला परेडमध्ये भाग घेण्याची संधी मिळाल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक जाहीर. तेवीस फेब्रुवारीला भारताचा पाकिस्तानशी सामना, तर वीस फेब्रुवारीला बांगलादेशसोबत सलामीची लढत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.